अरे भाई अरे भाई कोहेगा आगे हां भाई बोलती है मैं तो नहीं थी हां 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 हां

आपलं नाव गजानन संतराम शेळके शेतामध्ये जे राशन होत आपले कोण नातेवाईक कोण आहे त्यांचा मोठा भाऊ आहे नाव काय गजेंद्र संतराम शेळके यांचं यांचं गजेंद्र संतराम गजेंद्र संतराम शेळके आपलं नाव गजानन संतराम शेळके शेळके तुमचे भाऊ आहे काय घडलं या घरामध्ये जे श्वास सेकिट काय सर्वजण शेताला गेलो होतो आणि अचानक एक गल्लीमधून फोन आला की असं घरामधून धुवून जाळ झाला म्हणून आणि हे लाईटच्या शॉर्ट सर्किट मुळे झाले आहे किती वेळ किती तास होती असं काही दोन ते तीन तास लाग। तीन तास लागतो नाही आता राशन होत शेतामधले झालेले डाळी होती हे पूर्ण जमून खाक झालेलं आहे कुठलं काही दाणं उरलेलं नाही आणि काल परवाच राशन भरलेलं होतं त्याच्यामध्ये पूर्ण राशन कुठली डाळ राहिली नाही कुठलं काहीच राहिलं नाही शासनाला कळविल्यात काळव का कोणी येणार आहेत आहेत तर शासनाकडून तुम्हाला काय म्हणजे इच्छा काहीतरी आर्थिक मदत मिळावी अशी शासनाकडून अपेक्षा आहे आता यांना काही शेतीचा माल बिल काही आहे की नाही आता आता सध्या तर काहीच नाही आता खिचडी करून खातो नाही त्याच्या घरात काही उरलेलं नाही आता सांगा आता आपल्या घरामध्ये काय काय साहित्य होते जे आपल्याला आज जळ आलेलं आहे घरामध्ये बरोबर पाण्याची मोटर पाण्याची मोटर बरोबर होतं काय त्याच्यामध्ये उरलं की नाही काही संपूर्ण जळून खाक झालं हो किती दिवस झाला पण घेऊन दोन महिने दोन महिने अगोदर तुम्ही काही पैसे घरात होते का कोणाकडून असे काही घेत गट उचलत का किती पैसे उचलले ते पन्नास हजार त्याच्यामध्ये सगळे साहित्य आणून तुमच्या घरामध्ये वापरण्यासाठी कोणता फायनान्स उचलला नाही माहित नाही समजा तुम्हाला तर त्याच्यामधले पैसे पुरे टोटल तुम्ही आणून त्या साहित्य आणून वापरण्यासाठी घेतल्या दोन महिन्याच्या नंतर ते पैसे याच्यामध्ये सगळे समजा वापरण्यात आलंय आता याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये काही वापरण्यासाठी उरलं की नाही नाही आता आता साहित्य फ्रीज कूलर पलंग असे सगळे जडून खाक झाले बास्तूक बी खाक झाले